तो ऊस जो शेतकऱ्याच्या घामाने गोड होतो, पण कारखान्याच्या दारात पोहोचला की तोच ऊस कडू लागायला लागतो. असं का? कडू होण्याचं कारण नक्की काय असेल असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल ना? संपूर्ण वर्षभर ऊन, वारा आणि पावसाशी दोन हात करत शेतकरी आपला ऊस पीक उभं करतो. प्रत्येक ऊसाच्या कांडीमध्ये बळीराजाच्या परिश्रमाचा आणि आशेचा ठसा असतो. पण जेव्हा मेहनतीचा मोबदला ठरायची वेळ येते तेव्हा मात्र हाच ऊस शेतकऱ्यांच्या डोळ्यातील वेदना बनतो. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या ऊस दर विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. Maharashtra मध्ये बहुतेक जिल्ह्यांमध्ये ऊस दर 3300 ते 3400 रुपये इतका दिला असताना यामध्ये वर्षभर शेतकऱ्यांनी केलेला खतांचा, औषधांचा आणि मजुरांचा खर्च निघत नाही. यामुळे ठरवला गेलेला दर योग्य नाही, त्यामुळे दर वाढवा अन्यथा गाळप सुरू करू देणार नाही अशा तीव्र शब्दांमध्ये शेतकरी आक्रमक झाले आहेत. यावेळी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याबरोबर कर्नाटक सीमा भागामध्ये देखील ऊस उत्पादकांना 3751 रुपयांची पहिली उचल मिळवून देण्यासाठी तीव्र आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिला आहे. हे आंदोलन होण्यामागचं कारण आहे तरी काय? नक्की साखर कारखानदारांनी पहिली उचल किती रुपयांची ठरवली सांगते. कोल्हापूर, सांगली आणि कर्नाटक सीमेवर असलेल्या कारखानदारांनी एकजूट करून कोल्हापूर जिल्ह्यासाठी 3400 रुपये आणि कर्नाटक सीमेवरील बेळगाव आणि बागलकोट जिल्ह्यातील कारखान्यांकडून 3000 रुपये पहिली उचल देण्यासाठी ठाम आहेत. यामुळे या भागातील शेतकरी देखील आक्रमक होऊन चालू झालेल्या ऊस तोडणीला विरोध केला असून ऊस गाड्यांना देखील भर रस्त्यावर अडवण्यात आले आहे. राज्य सरकारने कोल्हापूर जिल्ह्यामधील ऊस कारखान्यांना ऊस गाळपची मुभा दिली असली तरी देखील ऊसाच्या दरावर तोडगा न निघाल्याने हा संघर्ष सुरू राहणार असल्याचे बोलले जात आहे. जर साखरेचे दर वाढत असतील तर ऊसाचे का नाही? यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहेत. यावेळी नक्की स्वाभिमानी संघटनेचे काही पदाधिकारी यांनी काय भूमिका मांडली पाहूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
10 नोव्हेंबरपर्यंत आम्ही अल्टिमेट दिलेला आहे. आम्हाला ऊसाला टनाला 3751 रुपये दर हवा आहे. सध्या जर परिस्थिती बघितली तर ऊस उत्पादक शेतकरी हा ऊसाच्या चिपाड्यासारखा झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला कारखानदार मात्र साखरेनं भरलेल्या पोत्यासारखं गलेलट्ट झालेले आहेत. आणि याला कारण हे राज्य सरकार आहे, कारण राज्य सरकार आणि साखर संघ यांची मिलीभगत असल्यामुळं ऊसाचा हंगाम सुरू होण्यापूर्वी आमची FRPची घोषणा करणं गरजेचं आहे. तत्पूर्वी मागील सुद्धा थकीत देणं गरजेचं असताना सुद्धा आम्हाला हे पैसे मिळत नाहीत. त्यामुळे आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आंदोलन तीव्र केलेलं आहे. इथला शेतकरी संतप्त झालेला आहे आणि त्याची झलक परवाच या ठिकाणी ऊसाची वाहतूक अडवलेली आहे. काही शेतकऱ्यांनी ऊसाच्या वाहनांच्या टायरीतल्या हवा सोडलेली आहे आणि वाहनं पेटवण्यापर्यंत सुद्धा मजल गेलेली आहे.
जाहीर केलेली FRP आम्ही मान्य करणार नाही असे देखील यावेळी बोलले गेले.
तसेच जोपर्यंत दर ठरत नाही तोपर्यंत ऊसाच्या कांडीला देखील हात लावू दिला जाणार नाही असे देखील बोलले गेले. तसेच या मागण्यांना अजूनपर्यंत काही पावले उचलली गेली नसल्याने आंदोलन देखील सुरू झाले आहे. शेतकरी आणि स्वाभिमानी संघटना एकत्र येऊन हे आंदोलन सुरू करणार असल्याचे समोर येत आहे. यावेळी स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप राजेबा यांचे काय मत आहे पाहूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
उसाला विना कपात पहिली उचल ही 3751 रुपये मिळाली पाहिजे असा निर्णय स्वाभिमानीची मग मागच्या महिन्यामध्ये म्हणजे या महिन्यात चालू महिन्यामध्ये 16 तारखेला जी ऊस परिषद झाली राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळी हजारो शेतकऱ्यांच्या साक्षीनं हा दर ठरलेला आहे. आणि हा दर मागत असताना देखील त्याच्यामध्ये गतवर्षी असणाऱ्या साखरेचे चढे भाव तसेच इथेनॉलचा भाव तसेच बगॅसचा भाव व उपपदार्थातून वाढीव मिळणारी रक्कम या सर्वांना गृहीत धरून 3751 रुपये ही उचल मागितलेली आहे.
कुठेतरी चालू असलेली कारखानदारांची मनमानी बंद व्हावी यासाठी आणि शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचे मोल मिळवून देण्यासाठी हा लढा असल्याचे बोलले जात आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या क्षेत्रामध्ये किती FRP म्हणजेच ऊस दर जाहीर केला आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या बाकी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.